आगामी जिल्हा परिषद आणि विधान परिषद निवडणुकीसाठी भाजपने मिशन लोटस सुरू केले आहे. जिल्ह्यात सध्या 5 भाजपचे तर 6 विरोधी पक्षांचे आमदार आहेत. मोहिते पाटील समर्थक 3 आमदार, त्याचबरोबर पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला या मतदारसंघात राष्ट्रवादीची असलेली पकड यामुळे तिथे भाजपला संघर्ष करावा लागण्याची चिन्हे आहेत. मोहोळ मतदारसंघात स्थानिक आघाडी सक्षम आहे, त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपला एक हाती सत्ता मिळवणे कठीण आहे. यामुळेच भाजपने जिल्हा परिषद तसेच विधान परिषद निवडणुकीसाठी मिशन लोटस सुरू केले. या मोहिमेचे नेतृत्व पालकमंत्री जयकुमार गोरे करत आहेत. त्यांनी माजी आमदारांना घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने, दिलीप माने, रणजितसिंग शिंदे आणि दीपक साळुंखे पाटील यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. गेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपचे 14, राष्ट्रवादीचे 21, काँग्रेसचे 7 आणि अपक्ष 10 सदस्य निवडून आले होते. अपक्ष आणि राष्ट्रवादीतील फुटीर गटांना सोबत घेऊन भाजपने संजय शिंदे यांना अध्यक्षपदी बसवले. मात्र यंदाच्या निवडणुकीत भाजपच्या चिन्हावरचा अध्यक्ष बसवण्याचा निर्धार पक्षाने केला आहे. सोलापूर महापालिकेत भाजपला सध्या ठोस विरोधक नाही, त्यामुळे ग्रामीण भागातील जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीकडे पक्षाने अधिक लक्ष केंद्रित केले आहे. विधान परिषद निवडणुकीसाठीही भाजपने आतापासून तयारीला सुरुवात केली असून उमेदवार एकतर्फी विजयी व्हावा यासाठी प्रयत्न सुरू आहेत.